smriti mandhana आणि harmanpreetkaur यांचा हा फोटो तुम्ही आतापर्यंत सोशल मीडियामध्ये कुठं ना कुठं पाहिला असेलच. भारताच्या तिरंग्यामध्ये लपेटलेल्या भारतीय संघातल्या दोन सिनियर मोस्ट प्लेयर्स, या दोघी सिनियर मोस्ट असल्या तरी या दोघींचं अत्यंत महत्त्व यासाठी आहे की त्यांनी या संघाला जोडून ठेवले. त्यातल्या त्यात यात विशेष महत्त्वाचं स्थान आहे ते म्हणजे smriti mandhana हिचं. smriti mandhana ही सर्वात सिनियर असली तरी, म्हणजे हरमनप्रीतपेक्षा कमी असली तरी या टीममधली दोन नंबरची सगळ्यात सिनियर मोस्ट प्लेअर असून तिनं या संपूर्ण संघाला एक प्रकारे बांधून ठेवले. संघातल्या प्रत्येक खेळाडूशी, मग तो नवीन असू दे जुना असू दे, प्रत्येकाबरोबर तिनं एक चांगला रॅपो जमवलाय आणि या रॅपोमुळं हा सगळा संघ एक संघ असा झाला आणि या संघानं, भारतीय संघानं भारताला वर्ल्ड कप मिळवून दिला. हरमनप्रीतनं आतापर्यंत पाच वर्ल्ड कप खेळलेले आहेत, तर स्मृती मंधानानं आतापर्यंत तीन वर्ल्ड कप खेळलेले आहेत. त्या दोघी देखील अनेक वर्षांपासून आपलं कॉन्ट्रीब्युशन या संघाला देत आहेत. त्यामुळे आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया या वर्ल्ड कपमध्ये दोन हजार पंचवीसच्या O D I world कपमध्ये सर्वात जास्त धावा भारतासाठी काढणारी आणि आतापर्यंतच्या सगळ्या वर्ल्ड कपमध्ये आणि कुठल्याही टुर्नामेंटमध्ये भारतासाठी सर्वात जास्त धावा करणाऱ्या स्मृती मंधानाबद्दल आजच्या या व्हिडिओमध्ये, जी एक मराठमोळी मुलगी आहे, जी आपल्या सांगलीची देखील आहे. स्मृती श्रीनिवास मंधाना असं पूर्ण नाव असलेल्या स्मृतीचा जन्म अठरा जुलै एकोणीसशे शहाण्णवचा आहे. स्मृती मंधानाचे वडील श्रीनिवास मंधाना हे काही काळासाठी मुंबईमध्ये काम करत होते. त्यानंतर त्यांनी दोन वर्षाची स्मृती असताना त्यांनी मुंबई सोडली आणि ते पुन्हा आपल्या गावाला म्हणजे सांगलीला आले. ते जरी मारवाडी असले तरी त्यांचं मूळ गाव हे सांगलीच आहे. सांगलीसाठी, सांगली जिल्ह्यासाठी ते अगोदर क्रिकेट खेळायचे, पण त्यानंतर ते पुन्हा मुंबई सोडून सांगलीत आले आणि सांगलीत येऊन स्थायिक झाले. आज देखील स्मृती मंधानाचं घर सांगलीमध्येच आहे. त्यांची फॅमिली अजूनही सांगलीलाच राहते. त्यामुळं तिला मराठमोळी म्हणण्याचं हे कारण आहे की ती सांगलीत राहते, मराठी अतिशय उत्तम बोलते. ती जरी मारवाडी असली तरी मारवाडी ही तिची एक ओळख आहे, तशीच तिची ओळख आहे एक मराठी मुलगी अशी देखील. स्मृती मंधानाच्या वडिलांच्याच प्रमाणेच तिचा भाऊ श्रवण मंधाना हा देखील क्रिकेट खेळायचा. तो देखील सांगलीसाठी अंडर सिक्स्टीन पर्यंत क्रिकेट खेळला. त्याच्याबरोबर खेळता खेळता smriti mandhana देखील क्रिकेट खेळायला लागली. पण स्मृती मंधानाला अतिशय लवकर संधी मिळत गेल्या. ती नऊ वर्षाची असतानाच अंडर फिफ्टीनच्या टीममध्ये गेली, ती अकरा वर्षाची असताना अंडर सिक्स्टीनच्या टीममध्ये गेली आणि वयाच्या सतराव्या वर्षी तर तिनं भारताच्या टीममध्ये प्रवेश मिळवला होता. इतक्या वेगानं तिचा क्रिकेटमधला प्रवास झाला. त्यामुळं अगदी बघता बघता दोन हजार तेरा सालीच, म्हणजे एकोणीसशे शहाण्णवचा जन्म आणि दोन हजार तेरा साली तिनं भारतासाठी टी ट्वेंटी आणि वन डे इंटरनॅशनल खेळली सुद्धा.
आणि लगेच दोन हजार चौदा साली ती भारताच्या टेस्ट टीममध्ये देखील आली. म्हणजे एकाच वेळी टी ट्वेंटीमध्ये, वन डेमध्ये आणि टेस्टमध्ये अशा तिन्ही फॉर्मॅट्समध्ये ती वयाच्या अठराव्या वर्षीच खेळायला लागली होती. त्यामुळं तिला एकाच वेळी मिताली राज किंवा झुलन गोस्वामी यांच्याबरोबर खेळण्याचा अनुभव आहे आणि अगदी मागच्या दोन तीन महिन्यापूर्वी भारताच्या टीममध्ये डेब्यू केलेल्या श्रीचरणी किंवा त्याच्या अगोदर जस्ट भारताच्या टीममध्ये आलेल्या अमनजोत कौर यांच्यासारख्या अगदी नवख्या खेळाडूंच्या बरोबर देखील खेळण्याचा अनुभव आहे. त्यामुळे या सगळ्यांच्या बरोबर खेळताना स्मृती मंधानानं एक प्रकारचा रॅपो डेव्हलप केला या सर्व मोठ्या बँडमध्ये असलेल्या खेळाडूंच्या बरोबर खेळत खेळत. म्हणजे एकीकडे एकोणीसशे शहाण्णव सत्त्याण्णव पासून खेळणारी मिताली राज टीममध्ये होती पूर्वी, तिच्याबरोबर ती खेळली आणि अगदी दोन हजार पंचवीस मध्ये टीममध्ये आलेल्या प्लेयर्स बरोबर देखील ती खेळते आहे. त्यामुळे तिनं एक प्रकारे या संघाला जोडून ठेवण्याचं काम केलंय आणि ती ते अत्यंत व्यवस्थितपणे करते आहे. कालच्या या मॅच नंतर तुम्ही बघितलं असेल की pratikaraval जेव्हा जखमी झालेली होती आणि जखमी झाल्यानंतर देखील ती जेव्हा मैदानात आली, ती त्या व्हीलचेअरवर बसून आली. त्या व्हीलचेअरवर बसून आल्यानंतर सर्व मुलींनी तिच्याबरोबर डान्स केला आणि त्यामध्ये देखील हे दिसत होतं की तिचा स्मृती मंधानाबरोबरचा जो रॅपो आहे तो वेगळ्या लेवलचा आहे. तिला स्टेजवरती व्हीलचेअर ढकलत ढकलत देखील स्मृती मंधानाच घेऊन गेली होती. त्यामुळे यातून लक्षात येतंय की ती कशा प्रकारे कनेक्टेड आहे टीम मधल्या प्रत्येकाबरोबर. smriti mandhana left handed cricket खेळते, ती अतिशय सेन्सिबल क्रिकेटर आहे, त्यामुळेच ती भारतासाठी तिन्ही फॉर्मॅटमध्ये खेळते. ती एकाच वेळी टेस्ट क्रिकेट प्रमाणे अतिशय स्लो खेळू शकते, वन डे इंटरनॅशनलला जी गरजेचं असतं त्याप्रमाणे रन अ बॉल ज्याला म्हणतात तसं खेळू शकते आणि टी ट्वेंटीमध्ये जे तुफान फटकेबाजी करायला लागते ती देखील करू शकते. आणि अशा पद्धतीचा तिचा टॅलेंट असल्यामुळं ती या तिन्ही फॉर्मॅटमध्ये आपलं स्थान गेल्या आठ नऊ वर्षांपासून टिकवून आहे. आता सध्या स्मृती मंधानाचं वय एकोणतीस आहे आणि अनेक वर्षांचं क्रिकेट तिचं अजून बाकी आहे. कदाचित आणखी किमान दोन आणि जास्तीत जास्त तीन वर्ल्ड कप ती भारतासाठी खेळू शकते. टी ट्वेंटीचे देखील इतर काही वर्ल्ड कप खेळू शकते आणि भारताला मिळवून देखील देऊ शकते, कारण आता तिच्याकडं एक जिंकलेल्या टीमचा अनुभव आहे जो या अगोदर नव्हता. या वर्ल्ड कपमध्ये देखील तिचा परफॉर्मन्स सर्वात उत्तम आहे. म्हणजे असं नाही की ती सिनियर मोस्ट आहे म्हणून तिच्या सिनियर असण्याच्या जीवावरती या टीममध्ये खेळते, तर या टीममध्ये राहताना देखील तिच्या नऊ मॅचेसपैकी प्रत्येक मॅचमध्ये तिनं परफॉर्म केले. तिनं न्यूझीलंड बरोबर एकशे नऊ रना केल्या होत्या, ज्यामध्ये प्रत्येक मॅचला तिचा स्ट्राईक रेट जवळजवळ नव्याण्णवचा ॲव्हरेज आहे पूर्ण सिरीजचा, पूर्ण वर्ल्ड कपमधला. तिच्या रन्सचा ॲव्हरेज जवळजवळ चोपन्न आहे. म्हणजे इतक्या व्यवस्थितपणे पन्नासपेक्षा जास्त ॲव्हरेजनं ती पूर्ण वर्ल्ड कपमध्ये खेळलेली आहे आणि तिनं जे चारशे चौतीस रना केलेले आहेत तो भारतासाठी कुठल्याही प्लेयरनं केलेला हायेस्ट स्कोर आहे वर्ल्ड कपमध्ये. त्यामुळे फक्त सिनियर मोस्ट आहे म्हणून स्मृती या टीममध्ये खेळत नाही, तर ती प्रत्येक मॅचमध्ये परफॉर्म करते. म्हणूनच तिच्याबद्दल टीममधल्या प्रत्येक मेंबरला एक प्रकारचा आदर आहे.
आणि तो आदर तिनं कायम ठेवलाय. ती आर सी बीसाठी खेळते. दोन हजार तेवीसला आर सी बीसाठी तिला तीन पॉईंट चार कोटी मिळाले होते, जो त्यावेळेची हायेस्ट बोली होती. आणि आर सी बीला लगेच तिनं दोन हजार चोवीसमध्ये ट्रॉफी मिळवून दिली, जी विराट कोहलीला अठरा वर्षात मिळवता आली नव्हती आर सी बीसाठी, ती तिनं दुसऱ्याच वर्षात मिळवून दिली होती. नंतर आता आर सी बीनं पुन्हा एकदा ट्रॉफी मिळवली, तो भाग वेगळा, पण पहिल्यांदा आर सी बीला वुमन्स प्रीमियर लीगमध्ये ट्रॉफी स्मृती मंधानानं मिळवून दिली होती. त्यामुळे विराट कोहली आणि रोहित शर्मा जसे तिरंग्यामध्ये लपेटलेले दिसले, तिरंग्याच्या खाली दिसले, त्याचप्रमाणे smriti mandhana आणि harmanpreetkaur या दोघींना बघून देखील अतिशय छान वाटलं. तुम्हाला हा फोटो बघून काय वाटलं ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. पण या मराठमोळ्या मुलीबद्दल, या एका सांगलीच्या मुलीबद्दल आणखी एक सांगायची गोष्ट यात राहून गेली. स्मृती मंधानाचा सांगलीमध्ये एस एम एटीन नावाचा एक कॅफे आहे. याशिवाय मी मगाशी म्हटलं तसं ती अजूनही सांगलीमध्ये राहते. पण आणखी एक महत्त्वाची गोष्ट जी सुटून गेली असती ती म्हणजे तिचं लवकरच लग्न होणार आहे. म्युझिक कंपोजर असलेल्या पलश मुच्छाल यांच्याबरोबर तिचं लग्न होतंय. ती एका सांगलीसारख्या मराठी शहरातून पुढं इंदोरला जाणार आहे. इंदोर देखील एक मराठी शहर आहे. त्यामुळं स्मृती मंधानाला तिच्या वैयक्तिक आयुष्यासाठी, लग्नासाठी आमच्या The Marathi Banaतर्फे शुभेच्छा. त्याचबरोबर तिच्या क्रिकेटच्या करिअरसाठी देखील खूप खूप शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा The Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.